ते दोघेही एकाच परिसरात राहण्यास होते. शाळेतही एकत्र जायचे. कुटुंब असो किंवा व्यवसाय, कुठेही त्यांच्या मैत्रीची साथ सुटली नाही. अगदी काल परवा दोघेही आपल्या कुटुंबासमवेत पृथ्वीवरच्या नंदनवनात आनंद लुटण्यासाठी गेले. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. दोन्ही कुटुंब मोठ्या आनंदात चिंब होताना दहशतवाद्यांच्या पावलानं आलेल्या काळाने अक्षरशः कुटुंबासमोरच त्या दोघांवर घाला घातला आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. दोघेही कुटुंबापासून खूप खूप दूर गेले. बालपणी जुळलेली त्यांची मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत टिकली असे नाही, तर त्यांनी ही दोस्ती तुटायची नाही या शब्दांना प्रत्यक्षात उतरवत अगदी अनंताच्या प्रवासात देखील तीच साथ एकमेकांना दिली. कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे हे दोघेही पूर्वी रास्ता पेठेत एकाच परिसरात राहत होते. त्यामुळे त्यांची बालपणापासूनच एकमेकांशी चांगली मैत्री होती. पुढे दोघेही एकाच शाळेत शिकले, मोठे झाले. इतकेच नव्हे, दोघांनीही एकत्र चणे फुटाणे विक्री करत फरसाण विक्रीचा व्यवसायही सुरू केला. आपापल्या पद्धतीने व्यवसाय वाढवत असताना दोघांची मने कायम एकत्र होती. दोघांची मैत्री कुटुंबांचा भाग कधी बनली हे कधी कोणाला कळलंच नाही. इतके दृढ ऋणानुबंध दोघांच्या कुटुंबात जुळले. व्यवसाय करत असताना गणबोटे यांच्या टेम्पोवर एकदा उच्चदाब वीज वाहिनी कोसळली. त्या घटनेतून ते बचावले. त्या कठीण परिस्थितीत जगदाळे यांनी गणबोटे यांना खंबीर साथ दिली. फक्त आनंदाचे क्षणच नव्हे, तर आयुष्यातील अनेक चढ उतार दोघांनी एकत्र पाहिले. कठीण प्रसंगांना सामोरे गेले. संतोष जगदाळे यांना पर्यटन ट्रेकिंगची मोठी हौस होती. अनेक ठिकाणी ते ट्रेकिंग पर्यटनासाठी जात. जम्मू आणि काश्मीरला फिरायला जाण्याचा बेत त्यांनी निश्चित केला. त्यानुसार जगदाळे, त्यांची पत्नी आणि मुलगा, तर गणबोटे आणि त्यांच्या पत्नी असे पाच जण फिरायला गेले. त्यांनी पृथ्वीवरील नंदनवन अशी ओळख असणाऱ्या काश्मीरच्या सौंदर्याचा दोन्ही कुटुंबांनी मनसोक्त आनंद लुटला. मंगळवारी पहलगाममध्येही ते आपल्या कुटुंबासमवेत एकत्रित आनंद घेत होते. त्याचवेळी दहशतवाद्यांनी गणबोटे जगदाळे यांच्यावर गोळ्या झाडल्या. जखमी अवस्थेतच दोघांनाही रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मावळली. आतापर्यंत दोघांनीही एकमेकांना खंबीर साथ दिली. अगदी ही दोस्ती तुटायची नाही या शब्दांना जागत दोघे दहशतवाद्यांच्या डोळ्यांनाही एकत्र सामोरे गेले आणि अनंताच्या प्रवासातही त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. वैकुंठ स्मशानभूमीकडे एकीकडे दोघांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार सुरू होते, त्याचवेळी दुसरीकडे त्यांच्या अतूट दोस्तींची बात सांगत त्यांच्या आठवणींना त्यांचे मित्र दीपक वडारसे आणि संदीप लचके उजाळा देत होते. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.